Hello friends, welcome back to my channel Korde family vlog. तर बघा, आपण इथे आलेलो आहे स्नोच्या बडे पप्पांकडे आणि इथे सुरू आहे प्रोग्राम ताजुद्दीन बाबांच्या बड्डेचा. तर सत्तावीस तारखेला बाबांचा बड्डे असतो. तर आम्ही इथे सगळेजण जमलेलो होतो आणि स्नो बघा रात्रीच्या वेळी वाट बघत होती बाबांचा बड्डेचा केक कट करायची. तर ही कशी बोलत होती नवीन नवीन पाहुण्यांसोबत. रात्री बारा वाजता आम्ही केक कट कट करायची तयारीमध्ये होतो आणि बघा इथे वेळ झालेला होता. तर आम्ही इथे फटाके वगैरे फोडून घेतले आणि जस्ट आम्ही सुरुवात केली बड्डे सेलिब्रेशन करायसाठी. तर इथे सगळे छोटे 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 सगळेजण इथे बाबांच्या बड्डेचा केक कट करत होते. आणि इथे आम्ही असा बड बड्डेचा केक वगैरे कट करून लगेच आम्ही इथून निघणार होतो ताजबागला. आम्ही छोट्या ताजबागला जात असतो प्रत्येक वर्षी केक कट करायला. तर बघा इथे ताईनी पण केक वगैरे कट करून घेतला आणि बाबांना चारला. तसंच बघा फटाके वगैरे इथे फुटतच होते आणि थोड्याच वेळात लगेच आम्ही निघालो ब ताजबागला बड्डे सेलिब्रेट करायला. आणि आम्ही एवढे सगळेजण इथे गेलेलो होतो आणि बघा यांनी किती मजा केली. इथे बघा वीस वीस बावीस बावीस किलोचे केक कट करायला आणतात, तुम्ही बघू शकता. आणि इथे बघा असं छान बँड वगैरे सुरू होता आणि आम्ही इथे एंटर होत होतो. यावर्षी पाहिजे तशी गर्दी नव्हती, पण प्रत्येक वर्षी इथे भरपूर अशी गर्दी राहते. आणि रात्री बारा नंतर थोडाच वेळ गरबा इथे सुरू राहतो, त्यानंतर लवकरच हे लोक बंद करतात. त्यासाठी आम्हाला इथे घाईने जायचं होतं, तसंच आम्ही जाऊन केक वगैरे कट केला. इथे आम्ही केक घेऊन गेलेलो होतो आणि इथे आम्ही केक कट वगैरे केला. आणि यांनी इथे मस्त खूप मनसोक्त असा डान्स केला.
इथे मनसोक्त डान्स केल्यानंतर आम्ही निघालो घरी निघण्यासाठी. रात्रीचे एक दीड वाजलेला होता. आम्ही इथून घरी निघालो. मग तोपर्यंत स्नो बघा झोपलीच नव्हती आणि हे स्नोची फर्स्ट टाइम होती अं, वाढदिवसाच्या वेळेस घरी याय अ, दर्ग्यामध्ये यायची. आणि इथे स्नो बघा अशी छान बाहेरही एन्जॉय करत होती.
मग निघालो आम्ही घरी जाण्यासाठी. बघा, इथे मी फुलांची आणि रांगोळी इथे काढून घेतलेली होती बघा. आणि यावर्षी असं छान असं डेकोरेशन होतं. नेक्स्ट डे म्हणजे सत्तावीस तारखेला जो बाबांचा बर्थडे असतो त्या दिवशी हे असं छान डेकोरेशन होतं. फुलांची रांगोळी काढलेली होती आणि आमच्याकडे खूप सगळेजण येतात जेवण करायसाठी वगैरे. आणि नीतिनियमाने आम्ही प्रत्येक वर्षी बाबांचा बर्थडे असाच सेलिब्रेट करतो. बाहेर लोकांची गर्दी आणि जेवण सुरू सुरू होतं, त्यामुळे इथे मी अशी बसून फोटोज काढून घेतले. आणि हा आहे बाबांच्या बर्थडेचा केक. लास्ट मग आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं. आणि हे बघा, आमच्याकडे पाहुणे आलेले होते तेव्हा आम्ही त्यांना सोडायला गेलो होतो. तर इथे छोटूसं असं क्लिप घेतली स्नोची. डी पी एस स्कूलजवळ ही मुलगी अशी छान खेळत होती.
एक होता भोपळा.
एक होता भोपळा.
हम्म.
हा खायला वाटला.
हम्म.
त्यात गेली म्हातारी, म्हातारी गेली लेकीकडे, लेकीने राजू दिला.
हम्म.
लेकीने चाय पिला.
लेकीने केले लाडू.
लेकीने लाडू दिला. घट्ट झाले लाडू.
हम्म.
चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
म्हातारी झाले लोट.
तोपर्यंत बघत राहा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.